सर्वोच्च न्यायालयाच्या TET संदर्भातील निर्णयानंतर राज्यातील शिक्षकांमध्ये तीव्र असंतोष उसळलाय. उत्तर प्रदेश सरकारने या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल केली असताना महाराष्ट्र शासन मात्र मौन बाळगून आहे. त्यामुळे शिक्षकांनी आता शासनाला जागे करण्यासाठी शांततामय मूकमोर्चाचा मार्ग स्वीकारलाय. अमरावतीत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण मध्यवर्ती संघटनेच्या वतीने इरविन चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूकमोर्चा काढण्यात आला. शिक्षकांनी हातात फलक घेऊन शासनाचे लक्ष वेधले आणि पुनर्विचार याचिका तातडीने दाखल करण्याची मागणी केली. शिक्षकांचा इशारा स्पष्ट आहे, निर्णय न झाल्यास पुढचं आंदोलन अधिक तीव्र असेल. 1 सप्टेंबरच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पहिली ते आठवी पर्यंतच्या सर्व शिक्षकांसाठी TET परीक्षा बंधनकारक आहे आणि याच निर्णयामुळे हजारो शिक्षकांचं भवितव्य धोक्यात आलंय.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना जिल्हा शाखा अमरावतीच्या वतीने शिक्षकांचा हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलेला आहे. आमची सगळ्यात प्रमुख मागणी हे आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये TETच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करावी. 24 मार्च 2015चा जो शासन निर्णय आहे संच मान्यतेचा तो रद्द करावा, जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि आमच्या वसतिशाळा शिक्षकांना त्यांना मूळ सेवा जोडणी लागू करावी, अशा प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेला आहे.
तुमचं नाव पद?
मंगेश केरडे, जिल्हाध्यक्ष, शिक्षक भारती प्राथमिक अमरावती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना जिल्हा शाखा अमरावतीच्या वतीने शिक्षकांचा हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलेला आहे. आमची सगळ्यात प्रमुख मागणी हे आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये TETच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करावी. 24 मार्च 2015चा जो शासन निर्णय आहे संच मान्यतेचा तो रद्द करावा, जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि आमच्या वसतिशाळा शिक्षकांना त्यांना मूळ सेवा जोडणी लागू करावी, अशा प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेला आहे.
तुमचं नाव पद?
मंगेश केरडे, जिल्हाध्यक्ष.
माझं नाव रुपेश टाले, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना खाजगी विभाग अमरावती जिल्हाध्यक्ष आहे मी. आणि 1 सप्टेंबर 2025ला सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे की सर्व शिक्षकांना 1 ते 8 वर्ग शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना TET ही परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. परंतु जे शिक्षक 35-40 वर्षापासून सेवेत आहेत, ज्यांना अनुभव आहे, त्यांना काही या परिस्थितीमध्ये TET परीक्षा देणे हे शक्य नाही आहे. आणि त्याविरोधात महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती प्राथमिक शिक्षक संघटनेने पूर्ण राज्यभर निवेदन आणि मूकमोर्चा आज आयोजित केला होता. त्याचा एक भाग म्हणून आज अमरावती जिल्ह्याने सुद्धा सर्व प्राथमिक शिक्षक संघटना एकत्र येऊन हा मूकमोर्चा आयोजित केला होता की महाराष्ट्र शासनाने पुनर्विचार याचिका याच्यामध्ये जाहीर करावी आणि त्याचबरोबर शिक्षकांच्या ज्या काही विविध मागण्या आहेत त्या पूर्ण करावा, अशी आम्ही या माध्यमातून विनंती शासनाला केली आहे.